नाही, लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचं दुसरं वर्ष आहे. महाराष्ट्र शासनाच्या आणि पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या संयुक्त विद्यमाने हा लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल या ठिकाणी होतो. ही आनंदाची बाब आहे. आज त्याचं उद्घाटन होत आहे. पंचवीस चित्रपट चार दिवसामध्ये या ठिकाणी दाखवण्यात येता येणार आहेत आणि एक चित्रपट रसिकांसाठी एक पर्वणी आहे. मला असं वाटतं पहिलं वर्ष हे यशस्वीरित्या संपन्न झालं आणि दुसऱ्या वर्षाला देखील उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय. त्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा असं मी आवाहन करेन.
राज्यामध्ये राज्यामध्ये सध्या चर्चा अशोक चव्हाण यांच्या भाजप भाजप प्रवेश जे आहेत, आपले नेते राहिलेले आहेत, ते माजी मुख्यमंत्री राहिले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहिले, कसं बघता तुम्ही या प्रवेशाकडे?
त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे माध्यमांसमोर. ती आपल्यापर्यंत आलेली, सगळ्यांच्यापर्यंत झालेली, त्यामुळं त्याच्यावर काय मी प्रतिक्रिया द्यावी हे कारण नाही.
काँग्रेस पक्षाचा किती मोठा धक्का आहे काँग्रेस पक्षाला हा?
नाही, त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आहे, त्यामुळं निश्चितच काँग्रेस पक्षासाठी ती बाब काही फार चांगली निश्चितच नाही. पण काँग्रेस पक्ष हा पुढे पावलं टाकत मार्गक्रमण काय
आगामी निवडणुकीत काही फटका बसेल पक्षाला?
ते आज सांगणं कठीण आहे, कारण निवडणुका आता लोकसभेच्या, विधानसभेच्या यावर्षी होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळं त्याची काय प्रतिक्रिया समाजामध्ये आहे याचं अवलोकन करायला थोडासा वेळ द्यावा लागेल.
आप- आपण असं असाल
चर्चा
प्रेशर काही काही प्रेशर
किंवा
लातूरची देखील आहे
प्रेशर
आमदार
की आपणही
त्यांच्यावर
आमदार
देखील भाजपच्या मार्गावर आहेत अशी देखील चर्चा आहे.
त्यांच्यावरती प्रेशर होतं ईडीचा किंवा आणखीन काही तपास यंत्रणांचा दबाव होता, या ज्या काही चर्चा आहेत त्या कसं बघता तुम्ही या चर्चांना?
मला असं वाटतं त्याच्याबद्दल तेच टिप्पणी करू शकतो.
आज या कार्यक्रमामध्ये आमदार विक्रम काळे असतील किंवा खासदार सुधाकर शृंगारे असतील, त्यांनी निमंत्रण दिले एक प्रकारे भाषणामध्ये बोलताना, आणि त्याचबरोबर आपलेही आणि आमदार धीरज देशमुख साहेबांच्या बद्दल सुद्धा जी चर्चा आहे लोकांमध्ये ती होते की आपण भाजपामध्ये प्रवेश करू शकता, असं काय आहे का?
मला असं वाटतं या चर्चा जे माध्यमांमधून प्रसिद्ध होत आहे त्याला कुठला आधार माध्यमांनी घेतलेला आहे मला याची कल्पना नाही. त्यामुळं अशा चर्चेला काय प्रतिक्रिया द्यायची?
ज्या ज्या वेळेस अशोक चव्हाणांची चर्चा झाली त्यावेळेस तुमचं सुद्धा नाव कायम म्हणजे दोन वर्षापूर्वी प्रासत होतं.
नाही, मला नाही त्याची कल्पना की ती चर्चा का होते. त्यामुळं आता तुम्ही लातूरचे आहात सगळे, तुम्हाला मी तर जे पूर्णपणे हे काय आहे तुम्हाला माहिती आहे.
आज बैठक होती सर मुंबईमध्ये.
भैयाजी, आपण उस्मानाबाद शहरामध्ये बसवराज पाटील साहेबांचं लोकसभेसाठी नाव जाहीर केलं होतं आणि पुन्हा मागच्या आठवड्यामध्ये औसामध्ये खासदार ओमराजेंचं नाव आपण पुढे केले, असं का कॉन्ट्रोवर्सी का होते, काय कारण?
हे काहीच कॉन्ट्रोवर्सी नाही. बसवराज पाटलांचं काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये सर्वानुमते हा ठराव झाला होता की त्यांच्या नावाची शिफारस धाराशिव लोकसभेसाठी झाली पाहिजे. हा तिथल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा ठराव पारित केला एकमुखाने आणि काँग्रेस पक्षाला जर ती जागा सोडण्यात आली तर ते उमेदवार धाराशिव लोकसभेमधून असतील. ही म्हणजे तो संदर्भ त्या काळातला कसा होता. आता इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये साधारणतः जे काही सूत्र आपण ऐकतोय, जे सूत्र ठरतंय की जिथे ज्या पक्षाचा खासदार आहे आता ती जागा त्या पक्षाला मिळणार आहे असं आपण ऐकतोय. त्याच्यामध्ये नेते मंडळी याच्यात चर्चा करते. त्यामुळे त्या अनुषंगाने शिवसेनेचे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तिथं ते आता खासदार आहेत, त्यामुळे कदाचित तेच तिथं निश्चित होतील असा अंदाज आहे. तर ते अधिकृतपणे पक्ष जेव्हा जाहीर करेल तेव्हाच आपल्याला कळेल.
खाली एक प्रश्न असा आहे की भाजपाची सध्या इन्कमिंग चालू आहे, काही पक्षाचे आउटगोईंग चालू आहे, तर लातूरमध्ये काँग्रेसचा उमेदवार आपल्याकडे आहे का? जसं की शृंगारलय तुळेबोल होईल असा उमेदवार आपल्याकडे काँग्रेसकडे आहे का?
मला वाटतं अनेकांनी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागितलंय. काँग्रेस पक्षाची जी काही केंद्रीय निवडणूक समिती आहे त्याच्यामध्ये याची चर्चा होईल, राज्यातली जी काही आमची समिती आहे त्याच्यात चर्चा होईल आणि नाव निश्चित होईल.
चर्चेतलं नाव एखादं आहे का आपल्याकडे? चर्चेतलं लातूर लातूरमध्ये चर्चेतलं नाव आपल्या काँग्रेसकडे आहे का?
नाही, दहा पंधरा इच्छुक उमेदवारांनी आमच्याकडे मागणी केलेली आहे. त्यामुळं आता या नावं सुद्धा माध्यमांच्याकडे आलेलीच आहे. त्यामुळे
तुम्ही तुमच्या चर्चांना विराम दिला भाजप पक्षाच्या प्रवेशाबद्दलच्या, पण बसवराज पाटील जे काँग्रेसचे नेते आहेत, माजी राज्यमंत्री आहेत, त्यांच्या
मला असं वाटतं की
मागच्या बैठकीलाही नव्हते, त्याच्यामुळे
मला मला असं वाटतं की हे प्रश्न ज्यांना तुम्ही करायला पाहिजे त्यांना करत आणि ज्यांना करायला नको त्यांना करता, मग याची कशी उत्तर मिळतील?
म्हणजे आज बैठक होती, आपण गेलो नाही मुंबईला.
बैठक ही आज होती. आमचे नेते विधिमंडळ पक्षाचे आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांशी माझी चर्चा झाली आहे, नानाभाऊ पटोलेंशी माझी चर्चा झालेली आहे. हा शासनाचा कार्यक्रम आज फार पूर्वी ठरला होता, त्यामुळं मी त्या बैठकीमधनं माझी अनुपस्थिती याला आपण मान्यता द्यावी परवानगी अगोदरच घेतली.
अशोक चव्हाण
मराठवाड्यातले ज्येष्ठ नेते आहेत, ते गेल्यानं काँग्रेस पक्षाला मराठा फटका बसला आहे शक्यता आहे.
नाही.
अ, आता ते पक्षातून गेलेत, अ, निश्चितच अ, ते जे गेलेत ते जायला नको होते. अ, ते का गेलेत अ, तेच सांगू शकतील आणि त्यांनी मला वाटतं आपली भूमिका माध्यमांसमोर स्पष्ट केलेली आहे. पक्षामध्ये अ, नेते कार्यकर्ते अशा प्रकारे जेव्हा गोष्टी घडतात, निश्चितच पक्षाला त्याची नोंद घ्यावी लागते आणि पुन्हा आणखी उमेदीनं अधिक काम.